गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा भव्य पुरस्कार सोहळा येत्या वीस रो एप्रिल रोजी रंगणार आहे. या सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकार उपस्थित राहणार असल्याची माहिती अंबर भरारीचे संस्थापक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी दिली आहे. अंबरनाथ शहराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभला असून अंबरनाथ शहरात आजवर अनेक नामवंत कलाकार घडले आहेत. त्यामुळे अंबरनाथचं नाव जगभरात पोहोचावं या उद्देशाने नऊ वर्षांपूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली होती. मागील नऊ वर्षात अनेक दिग्गज कलाकारांचा या चित्रपट महोत्सवात गौरव करण्यात आला असून यंदा वीस एप्रिल रोजी दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सूर्योदय सभागृहाजवळील अटल उद्यानात हा पुरस्कार सोहळा रंगणार आहे. यंदाच्या वर्षी या चित्रपट महोत्सवात पन्नास चित्रपटांनी सहभाग घेतला होता. यापैकी महाराष्ट्र शाहीर चित्रपटाने बाजी मारली असून या चित्रपटाला सर्वाधिक पंधरा नामांकनं मिळाली आहेत. तर श्री गणेशा चित्रपटाला बारा नामांकनं मिळाली असून सत्यशोधक आणि धर्मवीर टू या चित्रपटांना प्रत्येकी अकरा नामांकनं मिळाली आहेत. घोषित पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट महिला दिग्दर्शक म्हणून कांचन अधिकारी, सर्वोत्कृष्ट लोकप्रिय अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे, तर सर्वोत्कृष्ट लक्षवेधी भूमिकेसाठी धर्मवीर टू चित्रपटात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारे मकरंद पाध्ये यांना पुरस्कार जाहीर झाल्याची माहिती अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी दिली आहे. यंदाच्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवात मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तर चित्रपट लेखक अनिल कालेलकर यांना कारकीर्द सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. प्रसिद्ध सिने पत्रकार मंदार जोशी यांना सिने पत्रकारिता गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून तंत्रगौरव पुरस्कार विजय खोचीकर यांना देण्यात येणार आहे. सिनेसृष्टीतील पुरस्कार सोहळे हे सहसा मुंबईत होतात, त्यामुळे या पुरस्कार सोहळ्यांना उपस्थित राहणं अंबरनाथच्या चित्रपट रसिकांना अनेक कारणांनी शक्य होत नाही. त्यामुळेच अंबरनाथकरांनाही चित्रपट पुरस्कार सोहळ्याचा आनंद घेता यावा, प्राचीन व सांस्कृतिक वारसा लाभलेल्या अंबरनाथ शहराचं नाव जगभरात पोहोचावं या उद्देशाने हा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा पुरस्कार सोहळा मागील नऊ वर्षांपासून अंबरनाथ शहरात आयोजित केला जातोय.
या सोहळ्याला सर्वांना विनामूल्य प्रवेश असून अंबरनाथकरांनी या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन अंबर भरारीचे प्रमुख माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, या महोत्सवाचे दिग्दर्शक महेंद्र पाटील आणि महोत्सवाच्या आयोजनात महत्त्वाचा वाटा असलेले डॉक्टर गणेश राठोड यांनी केलाय.
अंबरनाथ शहरातील अंबर भरारी, त्याचबरोबर doctor Shrikant Shinde foundation, rotary आणि इतर मान्यवर संस्था यांच्या सहयोगाने हा चित्रपट महोत्सव मोठ्या प्रमाणात इथे साजरा केला जातो. अंबरनाथ शहराचं नाव जागतिक दर्जावर नेण्याचं काम आमचे आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. अंबरनाथ शहरामध्ये Ambernath film festival, Marathi film festival हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अंबरनाथ शहराचा सांस्कृतिक, साहित्यिक, त्याचबरोबर इतर सर्व क्षेत्रामध्ये नाव होण्याकरता आमचे सर्व सहयोगी यामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात. वीस एप्रिल रोजी साई सेक्शन येथे सूर्योदय मैदान आहे, त्या मैदानात भव्य असा हा फिल्म फेस्टिवल मोठ्या प्रमाणात साजरा होत होतो आहे. नामवंतांची हजेरी इथे लागणार आहे, यासाठी सर्व ही टीम अहोरात्र काम करते. याचं वैशिष्ट्य म्हणजे एक आहे, ज्या लोकांना मुंबईला फिल्म फे फेअर, फिल्म फेस्टिवल, चित्रपट महोत्सव यांना बघायची इच्छा असते, पण अंतर लांब असल्यामुळे, त्याचबरोबर जाणं जास्त खर्चिक असलं, तिथले प्रवेश फी आहे, तिथलं प्रवेशिका आहे, त्यासाठी आम्ही अंबरनाथकरांसाठी मोठी व्यवस्था केलेली आहे. विनामूल्य असा फिल्म फेस्टिवल इथे केला जातो. त्यामुळे अंबरनाथच्या लोकांना आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येने याचा याचा लाभ घ्यावा.
गेल्या नऊ वर्षात ज्या ज्या चित्रपटांना नामांकनं मिळाली आहेत किंवा जे विजेते होते तर प्रामुख्याने अंकुश चौधरी, त्यानंतर मनोज जोशी, संतोष जुवेकर, उषा नाडकर्णी, रोहिणी हट्टंगडी, समीर धर्माधिकारी, विजय कदम, उषा किरण असे सगळं दिग्गज कलाकार येऊन गेले. आणि आपलं वैशिष्ट्य म्हणजे आपण जीवनगौरव पुरस्कार जो दि देतो तर ज्यांची फारशी कोणी दखल घेतली नाही अशा आपण लोकांना, कलाकारांना आपण जीवनगौरव दिला आहे. विशेषतः रवी पटवर्धन यांचा चित्रपटासाठीचा पहिला जीवनगौरव अंबरनाथ फिल्म फेस्टिवलला दिला गेला. विजय चव्हाण आहेत, उषा नाडकर्णी आहेत किंवा किशोर नांदलस्कर यांच्या आयुष्यातला एकमेव जीवनगौरव पुरस्कार जो होता तो आपल्या अंबरनाथ फिल्म फिल्म फेस्टिवलला आपण दिलेला आहे. त्यानंतर मागच्या वर्षी आपण जयंत सावरकरांना दिला, राजदत्त सरांना दिलेला आहे आणि यावर्षी आपण जीवनगौरव पुरस्कारासाठी सुहास जोशी यांची निवड करतो आहे. हा प्रामुख्याने खरं तर नगरपालिका क्षेत्रात होणारा भारतातला एकमेव फेस्टिवल आहे. आजवर सर्व महोत्सव मुंबई असो, पुणे असो, कलकत्ता, दिल्ली, जयपूर अशा महत् मोठ्या ठिकाणी होतात, पण अंबरनाथमध्ये हा महोत्सव गेली नऊ वर्ष होतो आहे आणि चित्रपटसृष्टीतल्या लोकांना एक आपसूक म्हणजे त्यांना कौतुक वाटतं की अंबरनाथमध्ये हा प पुरस्कार होतो आहे, सातत्याने होतो आहे. कोविड काळात बऱ्याच मोठमोठ्या पुरस्कार सोहळा जे चालायचे त्यांनी बंद केले किंवा त्यांनी होल्ड केले, काही वर्षांनी केले, पण कोविड काळातसुद्धा आपण सगळे नियम पाळून तो पुरस्कार सोहळा चालू ठेवला. आणि प्रत्येक कलाकाराला पुरस्कार हा एक अंबरनाथ म मराठी चित्रपट महोत्सवात पुरस्कार एक त्यांची आशा असते की मला जरी कुठे नाही मिळाला तर अंबरनाथला नक्की मिळेल. कारण आपण इतका काय म्हणतात आपल्या परीक्षकांचं काम इतकं छान आहे, सुरेख आहे की फक्त मोठ्या चित्रपटांचा विचार न करता सर्वांनी ज्यांनी मेहनत केली, मग ते भले कमी बजेटचे चित्रपट असतो पण प्रामाणिकपणे मेहनत केलेली असते प्रत्येक कलाकारांनी, दिग्दर्शकांनी, तर त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळावं यामुळे सर्वांनाच आपण समावेश करून घेतो सर्व चित्रपटांचा. त्याचा एक विशेष आपलं महत्त्व आहे या फेस्टिवलचं. आणि आपण वेगवेगळे तंत्रज्ञ पुरस्कार देतो, टेक्निकल अवॉर्ड, जसं डी आय हे तंत्रज्ञ आता नवीन आलं गेलं दहा बारा वर्षात, डी आयला कुठेही पुरस्कार दिला जात नाही, तो अंबरनाथला दिला जातो. किंवा सर्वात टेक्निकल अंग जे आहेत आपण कुठलंही सोडत नाही. आपल्याकडे ॲक्शन डायरेक्टरला अवॉर्ड आहे, डी आयला अवॉर्ड आहे, त्यानंतर साऊंड डिझायनरला आहे, गाण्यांचा साऊंड जो रेकॉर्ड करतो त्याला आहे. असे आपण एकूण पंचावन्न पुरस्कार देतो. तर सर्वात जास्त कॅटेगरी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवात आहेत पुरस्काराच्या.
दरवर्षी अंबर भरारी आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे हा जो फिल्म फेस्टिवल अंबरनाथमध्ये आयोजित करण्यात येतो, त्या फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून अंबरनाथची ओळख पूर्ण भारतात आणि जागतिक स्तरावर पोहोचलेली असून मराठी फिल्म इंडस्ट्रीतले नामवंत कलाकार अंबरनाथमध्ये येऊन गेलेले आहेत. हे आमचं हे नववं वर्ष आहे अंबर भरारीचा आम्ही फिल्म फेस्टिवल साजरा करतो. आणि आपल्याला माहिती असेल की अंबरनाथचं जे आर्ट फेस्टिवल असतं, शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आणि अंबरनाथ फिल्म फेस्टिवल, ह्याच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये हे अतिशय चांगले कार्यक्रम अंबरनाथकरांना बघायला आणि अनुभवायला मिळतात. ह्या अंबरनाथमध्ये सांस्कृतिक आणि कलाकारांची भूमी म्हणून अंबरनाथची ओळख आहे आणि ते मेंटेन करण्याचं काम या फिल्म फेस्टिवलचे आयोजक आदरणीय सुनील चौधरी आणि डायरेक्टर महेंद्रजी पाटील यांनी ह्या ठिकाणी हे मेंटेन करून करून ठेवलेलं आहे. मी सगळ्या अंबरनाथकरांना या ठिकाणी विनंती करतो की यात डॉक्टर्स असतील, सामाजिक कार्य करणारी मंडळी असेल, पॉलिटिकल लोकं असतील, पत्रकार असतील, या सगळ्यांनी आणि माझ्या अंबरनाथ बंधू भगिनींनी या फिल्म फेस्टिवलला नक्की येऊन एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्यायचा अशी मी विनंती करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.